मटकीची आमटी बनवते, त्याच्यासाठी दोनच जणांची. त्याच्यासाठी 3 चमचे खोबरं घेतले, एकदम थोडी खसखस, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा जिरं घेतले. आपण हे सगळं भाजून घेणार आहोत, तेल न टाकता भाजणार आहोत. तर आपण भाजून घेऊयात. हे बघा, हे मी सगळं भाजून घेतलेले, तेलाचा बिलकुल वापर नाही केलेला. ते व्यवस्थित भाजलं जात नाही मग. आणि तेलकट उगीचच भाज्या नाही बनवायच्या. तेलाला नंतर तरी आमटीला तरी वगैरे नंतर व्यवस्थित येते. एक्स्ट्राचं तेल वगैरे वापरायची काही गरज पडत नाही. हे मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं काढून घेतले. इथे 2 कांदे असे चिरून घेतले. आपण आता ते याच्यामध्ये टाकूयात पातेल्यामध्ये आणि तेल टाकून ह्याला व्यवस्थित भाजून घेऊयात. हे कांदा भाजून घेऊ आपण तेलामध्ये व्यवस्थित. लसूण किंवा आलं त्याच्यासोबत भाजत नाही आहे मी, कारण त्याची चव जरा खराब लागते. म्हणजे माझा अनुभव येतो, मी बऱ्याचदा असं करून पाहिले. आपण ते सेपरेट बारीक करूयात मिक्सरच्या भांड्यात. अशा प्रकारे कांदा भाजून घेतला आहे तो. आता बास करायचा, अति काळा वगैरे नाही करायचा आपण. हे बघा, मी आता कांदा असा एका बाजूला करून घेतला आहे, म्हणजे ह्यातलं तेल सगळं निथळून एका साईडला येईल. अतिशय तेलकट वगैरे भाज्या करायच्या नाहीत, ते ऑटोमॅटिक म्हणजे छान परतल्या की त्या व्यवस्थित तर्री वगैरे येते. एक्स्ट्राचं तेल टाकायचं नाही, ते चांगलं नसतं शरीरासाठी. एक्स्ट्राचं तेल न टाकता पण तर्री येते. एवढं थोडंसं आलं आणि थोडंसंच टोमॅटो घेतलं आहे, खूप नाही घेतलं मी. तुम्हाला आवडत असेल थोडंसं आंबट वगैरे मटकीची आमटी तर तुम्ही एक्स्ट्राचं जास्तीचं टोमॅटो घेतलं तरी चालेल. आता याच्यामध्ये ते कांदा, थोडंसं टोमॅटो, आलं आणि मगाचं आपण भाजून घेतलेलं सगळं आणि ह्याच्यामध्ये 2-4 लसणाच्या पाकळ्या घालून आपण व्यवस्थित बारीक करून घेऊयात. गरज पडल्यावर पाणी घालू, सुरुवातीला पाणी नाही घालायचं, असंच बारीक करून घेऊ. हे बघा, आता बारीक झाले. मी याच्यामध्ये थोडंसं किंचित पाणी टाकून घेतलं होतं. पेस्ट करायची आपल्याला, असं ओबडधोबड नाही बारीक करायचं. आता आपण फोडणी देऊया त्याला छान. तेल तापल्यावरती आपण कढीपत्त्याची पानं टाकून घेऊ. कढीपत्ता किंवा तुम्ही जेव्हा फोडणी देता तेव्हा थोडंसं असं अर्धवट झाका, पूर्ण नाही पण त्याचं तेल सगळीकडे भिंतीवर उडतं, टाईल्सवर उडतं, खराब होतात भिंती आणि टाईल्स. आता हे पूर्ण वाटण टाकून घेऊयात आपण ह्याच्यामध्ये. हे पूर्ण वाटण टाकून घेतलंय. मिक्सरच्या भांड्यात पण थोडंसं शिल्लक आहे, ते पाणी टाकून आपण घेणार आहोत, परत ह्यात टाकणार आहोत. आता छान परतून देऊयात आपण. मी त्याला जिरं किंवा मोहरीची फोडणी नाही टाकली, मला गरज नाही वाटली, कारण जिरं ऑलरेडी आपण भाजून घेऊन वाटणामध्ये टाकलं होतं. हे बघा, छान परतलं ना, व्यवस्थित चांगलं परतलं की बघा त्याला तेल सुटायला सुरुवात झालेली. अजिबात आपण जास्तीचं तेल नाही टाकलेलं आणि टाकू पण नका तुम्ही कुठल्याही भाज्यांना एक्स्ट्राचं तेल, चांगलं नसतं ते. आता मिक्सरचं भांडं पण मी व्यवस्थित धुवून त्यातलं पाणी याच्यामध्ये टाकलं आहे. आता हे छान परतून द्यायचं, गडबड नाही करायची अजिबात. व्यवस्थित परतलं तोपर्यंत मी झाकण ठेवते ना.
मध्ये मध्ये हलवून बघायचं आपण, खाली लागू नये म्हणून. हे बघा तेल सुटायला चालू झालं आहे, पण मी तरीसुद्धा गडबड करणार नाही त्याच्यामध्ये पाणी टाकायची. आपण इकडे पाणी गरम करायला ठेवूयात. ज्या अशा तर्री येणाऱ्या भाज्या आहेत ना मसालावाल्या, त्याला हमखास गरम पाणी टाका, छान तर्री येते. हे बघा हे परतत आलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हळद, तिखट वगैरे टाकून, घरातलं तिखट नॉर्मल मी टाकणार आहे, मी वेगळं काही टाकणार नाही आहे. ते टाकून परत एकदा छान परतून घेऊयात आपण. मी याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि हिंग एवढंच टाकलं आहे. लाल तिखट नाही टाकलं, मी घरगुती जो आपला नेहमीचा मसाला असतो तो. तेल सुटायला लागलं आहे, मी किंचित पाणी टाकते गरम, जे आपण गरम करून घेतलं होतं. एकदम थोडं टाकायचं, 2-3 चमचे. आणि आता हा मसाला आहे, वाटण आहे, ते छान परतून घ्यायचं अजून. तुम्ही जितकं छान परताल ना तेवढं भाजीची चव अजून चांगली लागेल तुम्हाला. हे बघा काही जास्तीचं तेल नाही टाकलेलं आपण. हे बघा तेल कसं सुटलं आहे त्याला. तुम्ही जितकं छान परताल ना, गरम पाणी टाका, साधं पाणी टाका, पण पाणी टाकून टाकून परतून घ्यायचं. हे बघा आपण तेल आधी सुरुवातीला किती कमी टाकलं होतं, पण आत्ता बघा किती तेल सुटलं आहे ह्याला छान. आपण आता तेल सुटलेलं आहे, गरम पाणी टाकूया. ठीक आहे, एवढं परतलं तर, कारण तेल छान मस्त सुटलं आहे, तर काही गरज नाही. तेल सुटले याचा अर्थ आपलं वाटण व्यवस्थित परतलेलं आहे. मी गरम पाणी टाकते त्याच्यामध्ये. तुम्हाला किती प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात टाकू शकता, आमटी किती पाहिजे. जर का मटकी ऑलरेडी शिजवलेली असेल तर एवढं पाण्याची गरज नाही पडत, त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. आणि मीठ पण आपण आत्ताच टाकून घेऊ. हे बघा गरम पाणी टाकल्यामुळं तवंग बघा कसा आला आहे तेलाचा छान. आणि आमटीची लगेच उकळण्याची प्रोसेस पण चालू राहते. जर मटकी शिजवली नसेल तर मटकी शिजायला पण वेळ नाही लागत गरम पाण्यामुळे. मीठ टाकू आपण थोडंसं, तुमच्या तुमच्या अंदाजाने टाका मीठ आपण त्याच्यामध्ये. हे बघा मटकी मी ऑलरेडी शिजवली आहे म्हणून आत्ता लगेच नाही टाकत, थोडीशी उकळी येऊ दे आमटीला. आणि अजिबात गॅस मोठा करायचा नाही, कारण मोठा गॅस केला तर हे तवंग जो तेलाचा दिसतोय तो दिसणार नाही तुम्हाला. व्यवस्थित कमी आचेवर छान मस्त आमटी उकळून द्या. आता ही तुम्ही म्हणताल की आमटी किती पातळ दिसते बघा, तर त्याच्यासाठी मी एक सिक्रेट आयडिया सांगणार आहे तुम्हाला. तुम्ही कुठल्याही समजा पाहुणे आलेत आपल्या घरी अचानक आणि तेवढीच आमटी आहे पण वाढवायची आणि त्याला परत फोडणी द्यावी लागेल, तर ते नाही करता, म्हणजे करायचं नाही आपल्याला, त्याच्यासाठी एक सिक्रेट आहे. ते तुम्ही कुठल्याही आमटीसाठी वापरू शकता. चव एकदम छान येते आमटीला, फक्त तुमच्या घरामध्ये ते अवेलेबल असलं पाहिजे. टॅन, हे आहे सिक्रेट. तुम्ही फरसाणमधली शेव बघितली असेल ना, तर हीच ती शेव आहे जे सिक्रेट आहे. तुम्ही ही मग मिक्सरमधने बारीक करा आणि कुठल्याही आमटीला टाकून बघा. जे उसळवाले आमटी असतं ना त्याला, ज्याला तर्री आली पाहिजे, चवळीची आमटी आहे, मटकीची आहे, कुठल्याही. गंमत म्हणजे मी हे दिवाळीमध्ये मागच्या वर्षी करून बघितलं होतं. दिवाळीची शेव जेव्हा राहिली होती ना तेव्हा मी ती मिक्सरला बारीक करून असंच पाहुणे आले होते तेव्हा टाकली होती आणि पाणी वाढवलं होतं. इतकी छान भाजी झाली होती. तेव्हापासून मी ही आयडिया वापरायला चालू केली. तुम्ही करून बघा. शेव नसेल तर खास आणून एक दिवशी आमटी करून बघा, किंवा फरसाण असेल तर त्यातली फक्त शेव काढायची आणि ती मिक्सरला बारीक करून आमटी उकळताना त्यात टाकून आमटीला घट्टपणा पण येतो आणि चव पण खूप छान येते. आणि हे तळलेलं आहे ऑलरेडी, म्हणजे बेसन तुम्ही भाजून घेऊन टाकलं तरी चालतं, पण हे ऑलरेडी तळल्यामुळे ह्यात तिखट मीठ आहे, त्याचा एक्स्ट्राचा जो फ्लेवर आहे ना तो छान येतो आमटीला. मी सांगते म्हणून एक दिवशी आमटी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा, हे बारीक करून घेतली आहे मी शेव मिक्सरला. त्याच्यात पाणी टाकू आपण, आत्ता थोडंसं शिल्लक राहिलं होतं गरम पाणी, ते टाकू आणि हे उकळत्या आमटीत आपण टाकून देऊयात. ही आयडिया तुम्ही करून नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुमची आमटी कशी लागते. मी खात्री देऊन सांगते की आमटी छानच होणार, तरी पण मला कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करून सांगा. हे मिक्सरमधलं मी आता याच्यामध्ये टाकून देते. आता बघा आमटीला घट्टपणा पण येईल. या दिवाळीला तुम्ही शेव जास्तीची करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशी आमटी करायला आणि कोणी पाहुणे आले तर सोपं जाईल. हे बघा आता वंग किती छान आलाय. काही गरज आहे का तेल एक्स्ट्राची टाकायची सांगा बरं? उगीचच तेल जास्तीचं पोटामध्ये जातं आणि नाही ते आजार होतात. तुम्ही छान भाजी परता आणि कमी गॅसवर व्यवस्थित शिजून द्या. हे बघा किती छान तवंग आलेत, काही गरज नाही. तुम्ही पाहिलं मी तेल कमीच टाकते, मी सगळ्या भाज्यांना तेल कमी टाकते, पण थोड्याशा आयडिया वापरायच्या. तुमच्याकडे मिसळ मसाला असेल ना तो टाकला तरी चालेल, माझ्याकडे नाही आहे, म्हणजे गरज नाही वाटत मला तसं काही टाकायची. घरगुती मसाला टाकला तरी चव खरंच छान येते. तुम्ही करून बघा, मी म्हणते म्हणून एकदा अशा पद्धतीने भाजी करा आणि शेव टाकून करा. कुठलीही उसळ असेल ना त्यात टाकून आमटी त्यात टाकून मला सांगा कशी झाली, कमेंट करा. हे बघा आता झाली आहे आमटी, उकळली आहे बऱ्यापैकी छान. मी त्यातमध्ये ही मटकी टाकून घेते शिजवलेली.
आपली मटकी तयार होईल 2 मिनटात, कारण ऑलरेडी मटकी शिजवलेली आहे. भातासोबत भात करायचाच होता मला. मग मटकीची आमटी तयार झालेलीच आहे. एक फक्त 2 मिनटं बास होतात. ऑलरेडी मटकीमध्ये मीठ वगैरे टाकून मी शिजवून घेतली होती. छान उकळली आमटी, आता मस्त कोथिंबीर टाकूयात आणि तयार आहे. मी ताट वाढून दाखवते. तुम्ही कशासोबत पण खा, भाकरीसोबत, ब्रेड, पाव, पण मी सध्या भाकरीसोबत खाण्यासाठीच बनवली आहे. जेवायचं ताट तयार आहे, तुम्ही पण या जेवायला. आपली मटकीची आमटी, फरसाण, लिंबू आणि भाकरी. तुम्हाला त्याच्यासोबत जर कांदा बारीक चिरून पाहिजे असेल तर कांदा घ्या, टोमॅटो पाहिजे असेल तर टोमॅटो घ्या. मला स्वतःला नाही आवडत कांदा कच्चा खायला, म्हणून मी नाही घेत आणि टोमॅटोची गरज वाटत नाही, लिंबू घेतलेला आहे. तुम्ही मस्त मिसळसारखं करून खावा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही भाजी आमटी बनवल्यावरती की कशी झाली आहे.